तुकाराम माऊली तुकाराम,
इकडे या, इकडे.
ज्ञानोबा तुकाराम माऊली तुकाराम.
नमस्कार.
नमस्कार.
कुठे निघाली वारी?
डोंगरगाव ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळा.
अच्छा, पायी दिंडी सोहळा.
हा.
कुठे गाव आहे तुमचं?
अकोल तालुका.
एवढ्या लांबून आलाय?
हो.
किती किलोमीटरचा प्रवास आहे?
हा शंभर.
ते डोंगरगाव शंभर किलोमीटर,
रोज किती चालताय?
वीस किलोमीटर.
आणि मग कुठे थांबायचं?
मुक्कामाच्या ठिकाणी. आणि आता ठेपे नाश्त्याची, चहा पाण्याची.
हा, मग ते लोक सगळी सोय करतात, गावकरी करतात.
हा, सगळी व्यवस्था हा.
आणि का जायचं आता? एवढं ऊन आहे, एवढा सगळं तापलेलं आहे, त्या देवाला दाह आहे.
एक देवाला एक श्रद्धा म्हणून जायचं असतं.
हा,
आणि आम्ही एवढं उन्हात जातोय का तरी आम्हाला एकाला तकलीफ नाही.
कोणाला तकलीफ हे द्या,
नाही.
आणि आता याच्यात म्हातारे माणसं भरपूर असतात.
बोला,
आम्ही एवढं उन्हात जातो ना, आम्ही एकाला बी तकलीफ नाही, कोणी चक्कर येऊन पडत नाही, काय नाही काय नाही. पण बाबा पायाला ठेचा लागले तरी काहीच होत नाही.
काय होत नाही, फक्त ते नामस्मरण करत जायचं.
नाही. हा.
हा.
ताप नाही, काय नाही, ताप येत नाही, कधी ऊन लागत नाही, कधी हात पाय दोन दुखले तरी संध्याकाळी पार लगेच आराम पडतो.
पडतो.
हो, असं काहीच नाही.
हा. आता तुम्ही जाणार आहे उटीच्या वारीला, तर काय आहे उटीची वारी?
हो.
उटी म्हणजे असं का निवृत्तीनाथांना ही उटी लागल्या जाती आणि ती उटी रात्री दहा साडे दहा अकराच्या दरम्यान ती वाटल्या जाते. तर प्रत्येक वारकरी तिथे उटी घेण्यासाठी हजर असतो.
हॅलो मॅडम, उटीचं महत्व असं आहे, जो चंदन असतो तो चंदनाचा पूर्ण लेप निवृत्तीनाथाच्या समाधीवर लावतात आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकादशीला तो लेप लावतात.
हम्म. हम्म. हम्म.
दुसऱ्या दिवशी तो लेप काढून ती भक्तांना सर्वांना उटी वाटतात.
हम्म.
म्हणजे या- याच्यामुळे उटीचं महत्व जास्त आहे उटीच्या वारीला.
बरोबर. हे उटीचं महत्व खूप आहे, कारण की अतिशय उत्साह दिसतोय तुम्हाला या सगळ्या वारकऱ्यांमध्ये. हे निघाले त्र्यंबकेश्वरला, शंभर किलोमीटरचा प्रवास करून चाललेले आहेत. उटीची वारी आहे, उन्हाचा दाह खूप आहे आणि या एकादशीला देवाला म्हणजे निवृत्तीनाथांच्या समाधीला जे चंदन उगाळलं जातं सगळ्या वारकऱ्यांकडनं, ते लावलं जातं आणि त्याच्यामुळे दाह कमी होतो आणि त्याचाच प्रसाद हा वाटला जातो. अतिशय भक्तिभावाने चाललेले. एखादा अभंग होऊन होऊन जाऊ द्या.
छंद नाही नामाचा, आद्य काय कामाचा,
चंदनाई कामाचा
आचा.
अव्यय काय कामाचा.
ना.
वारकरी चला माग राहिले वारकरी.
मी आठ वर्षापासून आपली निवृत्तीनाथ महाराजांची वारी करतो. घरी असल्यानंतर मी साधारण दोन किलोमीटर माझं अंतर चालून होत नाही, तरी ही पताका घेतल्यानंतर निवृत्तीनाथांचा नाम घोष करत मी वीस किलोमीटर वीस ते पंचवीस किलोमीटर दररोज पायी चालतो. त्यामुळे मला हे या यात्रेमध्ये आणि या पायी दिंडीमध्ये समाधान आणि सुख भरपूर मिळतं. देवाच्या नावावर काही कमी नाही. आणि जिथं तिथं पाहावा सगळी अन्नदान करतात, सगळे वारकऱ्यांना सगळ्या पद्धतीची मेजवानी देतात, मुक्कामाची व्यवस्था ती ठिकाणी चांगली करतात. त्याच्यामुळं स सर्वजण कमीत कमी काम सोडून ही देवाची वारी करतात.
चांगलं होते.
सगळ्यात महत्वाचा आमचं कुटुंब सुखी राहू, बाकीचं काही नाही.
पाणी पाऊस चांगला होते. हा, नाही नाही, दोन्ही माणूस लागणार देवाला.
सगळे आमच्या घरचे सुखी असले याच्यातच आम्हाला आनंद आहे.
प्रपंच सुख समृद्धी दे, शेतीमध्ये भरभराटी
बस.
शेतीची भरभराटी,
दे, असं.
तुम्ही काय म्हणत होते?
शेतीची भरभराटी हो आणि सगळे सुखी राहो.
सगळे सुखी राहा.
विहिरीतलं पाणी चांगलं फुटावं.
चला पुंडलिका वरदे.
हा, निवृत्तीनाथ महाराज की जय.
चला.
साईड लावा, साईड लावा.